तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या हंगामात नाफेडने तूर खरेदीच्या हंगामापासून क्यू आर कोड स्कॅनिंगचा लोगो प्रत्येक पोत्याला लावण्याचे नियोजन केलेले आहे. त्यामुळे हा धान्याचा माल कोणत्या केंद्राकडून महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाच्या धान्य गोदाममध्ये जमा केल्यानंतर या धान्याच्या पोत्यात जर काही गडबड घोटाळा आढळला तर क्यू आर कोडची वरिष्ठांनी स्कॅनिंग केल्याबरोबरच लगेच पोत्यात असलेले धान्य कोणत्या केंद्राकडून महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाच्या गोदामात जमा करण्यात आलेले आहे त्यांच्या लक्षात यायला मदत होणार आहे. क्यू आर कोडच्या स्कॅनिंगमुळे नाफेड केंद्रावर धान्याच्या होत असलेल्या खराब मोजमापात अंकुश लागलेला असून शासकीय धान्य खरेदीच्या कामात पारदर्शकता आलेली आहे. M C N news मराठीकरिता चंदू पाटील, शेगाव.
नमस्कार, मी शिवरी त्र्यंबक मेटकर जवळा, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. आम्ही ज्वारीची अटी नोंदणी केली, त्यामुळे आधार कार्ड ओ टी पी नाही येऊ राहिला. आम्ही तरस झालो अटी येऊ येऊ. हे कधी चालू होईल? शासनाला अशी विनंती आहे किंवा यांनी याच्याकडे लक दखल द्यावी आणि तात्काळ काहीतरी हे करून मोजणी चालू करावी. आता शेत पाण्याचे दिवस जवळ आले आणि माझे मित्र सुरेंद्र ढगे यांनी आता तो यांची प्रतिक्रिया झालीच, ते दहा मिनटं बोललेच त्या विषयावर. कसं असते की आता पेरणी चे दिवस जवळ आल्यामुळे की शासनाने याच्याकडे त्वरित केंद्रीकृत लक्ष करावं आणि ज्वारीची हे चालू साईट चालू करून घ्यावी. ठीक आहे, बरोबर.
मी जितेंद्र सुरेंद्र ढगे, राहणार गायगाव बुद्रुक, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. ज्वारीची ऑनलाईन आठ आठ ते पंधरा दिवस झाले हे केलं, पण त्याचे ऑनलाईन हे होऊन नाही राहिले. त्याच्याबद्दल चार चार पाच पाच वेळा वापिस जाऊन आलो तरी हे होऊन नाही राहिलं. हे काय कामाची गोष्ट आहे काय? यासाठी आम्ही चकरा मारू मारू भयान झालो. आलं की वापिसच जावं लागते, आलं की वापिस जावं लागते. शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी तत्काळ ऑनलाईनचं काम हे याच्यावर दखल घेऊन लवकरात लवकर याचं हे बजेट करा. शेतकऱ्याला तकलीफ नाही झाली पाहिजे. आता पेरणी दिवस जवळ आले, चार चार पाच पाच वेळा त्या चकराच मारणं चालू आहे. हे काहीच नाही कामाची गोष्ट होऊन राहिली. ज्वारी घरात पडेल आहे, इकडे कामधंदे दिवस आहे शेतकऱ्याचे. आता काळी करायची राहिली, हे राहिली तर अटीच चकरा मार लागतात. असं वाटतं बा आपलं काम राहील, यासाठी आम्ही अटी चकरा मारतो, येतो वापिस जातो, तेच चालू आहे आठ पंधरा दिवस झाले हे. यासाठी शासनानं तात्काळ याची नोंद घ्यावी ही शेतकरी सराच्या वतीने विनंती करतो.